बाधना
कर्मपास धर्मपास हनुमंताला बाधत नाही बरं का.
हरी
त्याचं कारण आहे एक, मी प्रमाण सांगून पुढे सरकतो. हनुमंताला कर्मपास आणि धर्मपासाचं बंधन कधीच पडलं नाही. त्याचं कारण आहे, मी प्रमाण सांगतो, त्याच्यामध्ये कारण सिद्ध होतं बरं का. ध्यान लावून ऐका. कर्म धर्म त्यांचा झाला आणि त्यांच्यानी पावन तिन्ही लोक.
झाला नारायण.
मग अशा माणसाला कर्मपास धर्मपास याची बाधा होत नाही. हनुमंताकडे अहंकाराचा पास राहण्याचा प्रश्न नाही. ज्ञानाचाही पास बऱ्याच लोकांना नाडाला आहे. मी एक वाक्य बोलून जातो, ज्ञान मिळवणं आनंदाची गोष्ट आहे, पण ज्ञान मिळवल्यावर त्या ज्ञानातून अहंकार जन्माला येत असेल तर ते ज्ञान नवं विष आहे. आणि ज्ञानापासून नम्रता जन्माला येत असेल तर ते ज्ञान नवं अमृत आहे. मग याचं त्यांनी ठरवावं आपल्या ज्ञानानं काय आपल्याकडे प्राप्त व्हायलंय. हनुमानजी, तुमच्या पुढे अहंकार सुद्धा उभा राहत नाही, एवढं बळ तुमच्या अंगात आहे.
तेने वरुण पास ते किती तुझ्या बाधावया मारुतीया यमाची ते ते गुण शक्ती तुझ निश्चिती दंडावया.
तुझं बाधा बरं वा, मग तुम्हाला काय वरून पासाची बाधा होणार? यमाचं तरी तुमच्या पुढे काय चालणार आहे? चालना बी गेलं तर काही लोकांच्या मनात अभिमान असतंय. काय केलं ऐका बाबा.
यमनियंता सकळ जगा पदाभिमाने लग बघा दंड घेवो निवेगा
वा बर वा,
तुझ सवेगा दंडवालाय.
यम अभिमानात आला. हे एक दिवसाचं लेकरू एवढ्या लोकांना त्रास करताय, ह्याचं बघतो मला. आता एक तुम्हाला बारीक विचारतो, तुम्ही ऐकलं असाल कधी, कितीही चुकाट्यात फिरलो तरी तुमचं सरल्याशिवाय देव तुम्हाला सरपाला चावू देत. ऐकलं की तुम्ही संसारातलंच आहे की? ऐका, म्हणजे ये मला आधीच माहित राहते की कुणाचं आयुष्य किती आहे ते माहित राहते की नाही? आयुष्य संपल्यावर ठेवू ना, आणि संपण्याच्या आधी हात, बरोबर आहे की? मग हनुमंताचं आयुष्य किती आहे? मग चिरंजीव आहे मला माहित नव्हतं का? माहित असताना यमदंड टाकला, परिणाम काय झाला?
त्या यमाच्या दंडापायी मोडून गेला तुझे देही इतर बापुढे कोण काही हनुमान पाही दंडावया.
मोडोनी बर वा, आता त्याला मरणच नव्हतं, टाकला यमदंड, हातातली काठी टाकली, मोडून गेली. नुकसान कुणाचं? नुकसान कुणाचं झालं? कारण त्याला मरणच नव्हतं आणि त्याला मारायचा प्रयत्न यमानं केला आणि परिणाम अर्धा यमदंड घेऊन माघारी जावं लागलं.
अग्नि वायू कुबेर चंद्र सर्व ही झाले तुझे किंकर तू एवढा दट साचार हनुमान वीर लोकी.
वा एवढा वा, सगळे देव लोक तुम्हाला अनन्य भावानं शरण आले, एवढं बळ तुमच्या अंगामध्ये आहे.
आपली या प्रताप शक्ती लावणी सकळाची वरदुक्ती वज्रदेही ऐशी ख्याती त्रिजगती मिरविजेय.
वा, वरदोक्ती. वा, आपल्या प्रतापाच्या शक्तीवर वज्रदेही नाव तुम्ही मिळवलंय. नाव मिळवणं वेगळं आणि नाव ठेवणं. मी विनोदानी बऱ्याच वेळेस बोलून जाता बरं का, तुमच्या इथेही बोलून जातो ऐका. ठेवलेल्या नावाला बाधा आली तर चालेल, कारण ठेवणाऱ्यानं तुम्हाला विचारून ठेवलं नाही, बरोबर आहे की? तुम्हाला विचारून ठेवलेत का तुमच्या मायबापानं नाव? पण कधी कधी ठेवलेलं नाव वेगळं राहतंय, मिळवलेलं नाव वेगळं राहतंय. आता माझं नाव ठेवलेलं नामदेव आहे, पण मला अनकड कोणी नामदेव बी म्हणणार, चेबळे बी म्हणणार, कुठेही जाईल तिथं म्हणालेत महाराज महाराज म्हणालेत की हे महाराज नाव ठेवलेलं आहे का मिळवलेलं आहे? मग या महाराजकीला तर बाधा लागू देऊ नका, गादीवर बसून भलतंच काय तर बोलू नका. तुम्हाला व्यासपीठ दिलं म्हणून त्याचा दुरुपयोग करू नका. हे मिळवलेलं नाव आहे, मिळवलेल्या नावाला बाधा येऊ द्यायची, ठेवलेले येऊ द्या एखाद दिवस, गोष्ट वेगळी आहे. मग हनुमंताला वज्रदेही नाव ठेवलेलं आहे का मिळवलेलं आहे? वज्रदेही हे मिळवलेली पदवी आहे, म्हणून तुम्ही या जगामध्ये अजरामर राहणार अशा पद्धतीचा वर राम देऊ लागले.
काय माझे वरदान आतुर बळी वायुनंदन वेगे करो निवडान बंधुरत्न मजदीय.
आतुर वा बर, मग एवढं बळ तुमच्या अंगात आहे, आता माझा वर द्यायची काही गरज नाही. एक काम करा, लवकर जा, औषधी आणून लक्ष्मणाला वाचवा.
आईसे बोलत श्री रामचंद्र सकळ वानराचे भार ऐकोनी पिंजारीला कपिंद्र अतिभ्यासुर भासतय.
वा, असं सगळ्यांनी बोलले, रामाने बोलले, वानरांनी बोलले. हनुमंताला आनंद झाला आणि उल्हास आला. उल्हासामुळं माणसाची शक्ती दुगणित होते. परत ऐका माझा शब्द, उल्हासित केल्यावर त्याची शक्ती दुगणित होते. आणि या ओवीतून एक शिका बर का, आपल्याला आपल्या पाठीमागल्याकडून काम करून घ्यायचं असेल तर जरा गोड बोला त्याला. तुझ्यामुळं माझं शेत बरं चलाले म्हणा पोराला, काय बिघडणार आहे? कारण त्याला नसलं तरी मोठेपणा द्या, असल्यावर तर द्याच द्या, पण नसला तर बी मोठेपणा द्या, कारण मोठेपणा दिल्यावर त्याच्यामध्ये काम करण्याची शक्ती दुगणित होते. पण आम्हाला कुणाला मोठेपणा द्यायचाच नाही. हनुमंताला एवढा मोठेपणा सगळ्यांनी दिला आणि त्याच्यामध्ये हनुमंतामध्ये आवेश निर्माण झाला. काय केलं?
पिंजारीला दिशी विक्रांत तळी मत केला हो मंडळी गोलांगुळी विसाय.
डोका आकाशाला गेलं बाबा हनुमंताचं. मग
तिन्ही दिसती नेत्र गोळ जैसे धगधगी इंगळ त्राटीला भूमीशी लांगुळ लोक सकळ भयभीतय.
जैसे वा वा शेपटीची आंडुलकी जमिनीवरती आपटली, परिणाम सगळे देव लोक घाबरले.
वळीला पूजाचा कोडा लंगोनी सुवेळाचा कडा राम स्मरोनी वेगाला केला गारा भुमुकार.
बर केला गारा. हनुमानजीने शेपटी उभा केलेली आहे आणि बघता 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 सोयळेचा कडा सागरामध्ये ढासळला. राम नामाचा भुभुकार करून उडी मार.
आई कोणी त्याचा भुमुकार दचके कैलाशी शंकर
वा
ब्रह्मांड हरवले थोर
देवानंद.
गोरांगर मांडिले
हनुमंताच्या या भुभुकारामुळं कैलासामध्ये महादेवाला सुद्धा घाबरं सुटलं.
हरी.
अवकाळी काय चाललंय म्हणून घाबरं सुटलंय. अजून क कलियुग यायचं लांब आहे, कलियुग पिकायचे अजून आता सुरू झाले. कलियुग पिकाय सुरू झाले बर का. तुम्ही माना की ना माना, माणसं माणसासारखे वागना गेलेत. काय म्हणणं आहे तुमचं? माणसाईनी माणुसकी सोडली. मी मगा एक दोन तुम्हाला भुका सांगतील तो ना, एक शरीराची आणि एक बुद्धीची सांगतील तो. आता अजून एक दोन भुका सांगतोय का. शरीराची भूक लागलेल्या माणसाला जर अन्न मिळला गेलं तर तो माणूस मरतो, बरोबर आहे. शरीराची भूक लागलेल्या माणसाला जर अन्न मिळला गेलं तर माणूस मरतो, पण ज्याला पैशाची भूक लागली आहे त्याची माणुसकीच मरून जाते. आणि सध्या जगातल्या लोकांची माणुसकी संपलेली आहे, कारण कलियुग पिकाय सुरू झालंय, कुणी कुणाला ओळखायला तयार नाही. हे पुढं कलियुगात यायचंय, आजच काय चाललंय म्हणून महादेवजी घाबरले.
अकाळी परळयो कासया सृष्टी
वा
परळय रुद्र निमाली दृष्टी इंद्रादिक पडली संकटी प्राणकंठी दाटली.
बर प्राणकंठ बारक्याचं नाव देवलोकाचे सुद्धा जीव नरड्यामध्ये आले म्हण. ऐका बाबा.
कडे गजली सागरी वृक्ष भ्रमती गगनांतरी उडान करिता कपी केसरी सुरासुरी आकांत.
वा वा सुर असतील, असुर असतील, देव असतील, दानव असतील, सगळ्या लोकांना घाबर सुटलं.
सप्त सागर खवळला धरा जाऊ बाहेर सातवा
बरं,
आकांत जीव मात्रा सकळा गोळांगुळाचे निधाके.
हनुमंताच्या या पराक्रमामुळं सगळ्या लोकांना घाबर सुटलं.
करोनी रामस्मरण सवेग केले उडान, न लागता दक्षिण सागर संपूर्ण कर्मियला.
वा, अर्ध्या क्षणामध्ये हनुमानजी समुद्राच्या इकडल्या बाजूला आले.
उपरा उपरे गगनांतरी सत्य लोका प्रांतावरी गेली उड्डाणाची थोरी विक्रम भारी कपिताय.
वा, वर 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 जात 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 सत्यलोकाला गेले. मी लिहिलेलं सांगतो. उडी कुठं मारायचे? द्रोणागिरीवर. गेले कुठं? सत्यलोक. सत्यलोक जवळ का द्रोणागिरी जवळ? मग जवळ सोडून लांब का गेले असतील? मी एवढं सांगतो, बाकी माहिती आहे तुम्हाला. मी एक इशारा एवढा सांगून जातो ऐका. हनुमंतानी जेवढ्या उड्या मारलेत रामायणामध्ये, माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या उड्या चुकूनच पडलेत. सगळ्याच उड्या चुकून पडलेत. पहिली उडी सांगतो, जन्मल्या जन्मल्या सूर्याला धरायला गिळायला गेलते, पण चंद्रापर्यंतच गेले. सूर्य पुढंच राहून गेला, तिथूनच माघारी आले. पहिली उडी झाली. दुसरी उडी मारली, रावण सीतेला चोरून येत असताना कुणीतरी कुणातरी माऊलीला चोरून उचलून न्यालय, मी ह्याचं बघतो, माझ्या डोळ्या देखत अधर्म होऊ देणार नाही. कुणी म्हणलं होतं? हनुमंतानं. मी जबाबदारनं बोलू का? माझ्या हिंदुस्थानातले पाखरवी आणि माझ्या हिंदुस्थानातले माकडही बायावर अत्याचार केलेलं सहन करत नव्हते, म्हणून एक माकड युद्धाला निघालं होतं आणि एक पाखरू जीव देऊन बसले. जटायू आडवा आलाच का नाही? हनुमानजी उडी मारली होती का नाही? पण उडी गेली वरी आणि रावण गेला खालून. चुकली की दोन झाल्या. तिसरी सांगतो ऐका. सीतेच्या शुद्धीला उडी मारायच्या लंकेत, लंका राहिली अलकड आणि उडी गेली, चुकलीच की. आणि आताची बघा, उडी मारायच्या द्रोणागिरीवर आणि गेली सत्यलोकात. सत्यलोकात उडी गेलेली उडी महागारी येऊ तर हे मधल्या वाटानं जाऊन बसले. हे वेगवान नव्हतं, पण ह्यांची उडी चुकली म्हणून काळनेमीला संधी मिळाली.
दिशा दुम दुमल्या संपूर्ण प्रातिक सकळ राक्षसगण ती ऐकून या रावणा ती चिंतामणी उपजवी.
वा, रावण शक्ती हाणून झोपलाय का हो घरात? त्याला आपलं राज्य परत मिळवायचंय. आणि हे बी सांगतो माय बापू, एक मिनिट घेतो, मला टायमाचं बंधन तिने जबरदस्त घालून घेतलंय. होईल तेवढा प्रयत्न करू आपण. थोडं जबाबदारनं बोलतोय का? रावण काय विचार करायला आता? मी रावणाचा विचार सांगतो, बरोबर आहे का नाही तुम्ही ठरवा. हनुमानजीला औषधी आणू देऊ नको काळनेमीला म्हणणार आहे. हनुमानजी औषधी आणा गेले की लक्ष्मण मरतय, लक्ष्मण मेला की राम मरतय, राम मेला की वानेर मरतेत, आणि माझं राज्य मला मिळतंय. बरोबर आहे? हेच विचार आहे की मी तुम्हाला कानात विचारतो, रावणानं राज्य जरी परत मिळवलं तरी भोगायला कोण आहे शिल्लक? आपण एवढं जेव्हा परेशान व्हायला कुणासाठी? तुमच्या सहित माझ्या सहित बेजार व्हायला कुणासाठी? लेकराईसाठीच की. रावणाची किती आहेत आता?